व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुमच्यासमोर पुन्हा एकदा शेअर करायची आहे. बघा, आपल्याकडे अनेकांचे मेसेजेस येत आहेत, मदतीसाठी अनेक जण आपल्याकडून अपेक्षा करत आहेत. आमची इच्छा अशी आहे की या सगळ्यांची आपण मदत केली पाहिजे. केल्याने हो तर आहे रे, आधी गेलेची पाहिजे. पण यासाठी सहकार्य निधी आणि सन्मान निधी आपल्याकडे कमी पडतोय. कृपा करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या इच्छेनुसार सन्मान निधी आणि सहकार्य निधी पाठवा. बघा, शेतकऱ्यांचे सुद्धा हाल चालू आहे. आता तर अनेक जण पुढे येत आहेत आणि सांगत आहेत की त्यांच्या अडचणी काय आहे. खरोखरच अनेकदा असं होतं की पैसा नसतो आणि काय करावं हे माणसाला सुचत नाही. मित्रांनो, काही अघटित घडण्या अगोदर आपण यांची मदत करूया एवढीच विनंती आहे. Google Pay number, Phone Pay number आणि Bank डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, स्क्रीनवर पण नंबर दाखवलेले आहे. कृपा करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या आणि या सत्कर्मामध्ये, या सत्पात्री दानामध्ये सहभागी व्हा, परिवार वाढवा, परिवाराला बळकटी द्या एवढीच विनंती. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. घडलंय काय? तब्बल जवळपास महिनाभर uddhav thackeray आणि त्यांचं सगळं कुटुंब लंडनमध्ये होतं. आता हे खरंच लंडनमध्ये होते की लंडनचं नाव घेऊन इकडे तिकडे फिर हिंडत फिरत होते सांगता येत नाही काय. कारण हे mumbai तून गेले तर बातमी आली लंडनला गेले, हे mumbai त परतले, बातमी आली लंडनहून परतले. लंडनहून परतल्या परतल्या aaditya thackeray यांनी काय केलं तर aaditya thackeray संभाजीनगरात आले आणि लबाड आलो पाळिया वगैरे असं काहीतरी बॅनर लावून, पोस्टर्स लावून चमकोगिरी करत मोठं भाषण ठोकलं. मात्र aaditya thackeray हे विसरून गेले की संभाजीनगरला पाणी मिळालेलं नाहीये, यासाठी यांच्याच पिताश्रींनी या अगोदर तीन वेळा नाक घासून माफी मागितली होती. का संभाजीनगर महानगरपालिका कोणाच्या ताब्यात? यांच्या. संभाजीनगरचे आतापर्यंतचे खासदार कोणाचे? यांचे. आमदार कोणाचे? यांचे. सगळं यांचंच होतं की मग का नाही मिळालं संभाजीनगरला आतापर्यंत पाणी? सहाशे कोटी रुपयांवरून सुरू झालेली समांतर जलवाहिनीची योजना सत्तावीसशे कोटींपर्यंत पोहोचलेली आहे, तरी सुद्धा अजून संभाजीनगरला पाणी मिळत नाहीये. आणि हे लबाड म्हणताय की लबाडांनो पाणी द्या. खरे लबाड कोण? हेच तर खरे लबाड आहेत ना. बरं, यांची लबाडी ही केवळ अशा गोष्टींपुरती मर्यादित आहे का? तर अजिबातच नाही. ह्यांची लबाडी आता बेमुरवतखोरीमध्ये बदलत चाललेली आहे आणि ही बेमुरवतखोरी किती वाढलेली आहे तर हे भारतीय लष्कराच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करत सुटलेले आहे.
खरं तर जेव्हा aaditya thackeray, uddhav thackeray आणि त्यांचं कुटुंब भारतामध्ये परतलं तेव्हा त्यांच्याकडून सर्वसाधारणपणे ते जे नेहमीच म्हणतात की आमचं हिंदुत्व ह्याव, आमचं हिंदुत्व त्याव, तर त्यांच्याकडून हिंदू जे थोडेफार उरलेले आहेत त्यांचे मतदार त्यांनी अपेक्षा व्यक्त केली असेल की यांनी किमान पहलगाम घटनेवर बोलावं, भारतीय शौर्यावर काहीतरी बोलावं. मात्र हे बोलले काय, हे बोलले काय ते एकदा नीट ऐकून घ्या. aaditya thackeray काय म्हणणं आहात, म्हणत आहेत. त्यानंतर aaditya thackeray हे rahul gandhi ठरलेले आहेत महाराष्ट्राचे, हा महाराष्ट्राचा पप्पू ठरलेला आहे हे आम्ही सिद्ध करून दाखवतो. आधी महाराष्ट्राचा हा जो पप्पू काय बोललाय बघून घ्या.
केलं. म्हणजे तुम्ही एक तर पहिली गोष्ट म्हणजे pakistan ला खरोखर माहिती दिली होती का सर्जिकल स्ट्राईक करतोय, त्याचा इम्पॅक्ट काय झाला आपल्या सैन्यावर? दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही pakistan ला माहिती देत असाल, तुम्ही सगळीकडे सायरन आणि सगळं करत असाल, ब्लॅकआउट करत असाल, मग पूंछ वगैरे सगळी गावं तुम्ही मोकळी का नाही केली, इव्हॅक्युएट का नाही केली वेळेत? दुर्दैवाने जे नुकसान आपलं झालंय ते पूंछमध्ये झालंय, जे अनेक तिकडे वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये झालं शेलिंगमध्ये, त्या लोकांना तुम्ही इव्हॅक्युएट करायला पाहिजे होतं. म्हणजे तुम्ही माहिती pakistan ला देता पण आपल्या गावांना देत नाही.
पहलगाममध्ये धर्म विचारून वाकड्यांच्या अतिरेक्यांनी आपल्या हिंदू बांधवांना अत्यंत निर्घृणपणे मारलं, ठार केलं. त्या घटनेचा निषेध सगळीकडून झाला, उद्धव ठाकरेंनी केला नाही. एक ट्विट नव्हतं किंवा फेसबुक लाईव्हवर येऊन साधा निषेध सुद्धा उद्धव ठाकरे किंवा aaditya thackeray यांनी नोंदवलेला नाही. मात्र भारतात परत आल्यानंतर भारतीय लष्कराच्या शौर्याचा सन्मान करण्याऐवजी यांनी भारतीय लष्करालाच गुन्हेगार ठरवायला सुरुवात केली. राजे हो, हा काय मूर्खपणा आहे. तिकडे rahul gandhi हेच बोलत होता आणि त्याची जुलरी महाराष्ट्रामध्ये आदित्यने ओढलेली आहे. rahul gandhi तिकडे काय बोलला, हेच जे आदित्य बोललेले आहे. rahul गांधीचं म्हणणं असं होतं की भारतीय लष्कराने जी कारवाई केली त्याची माहिती pakistan ला दिली, पण सीमावर्ती भागांमध्ये जे भारतीय राहत आहेत, ज्यांच्यावर पाकिस्तानी ड्रोनना हल्ले झाले, त्यांना इव्हॅक्यू इव्हॅक्युएट का केलं नाही किंवा त्यांना ही माहिती का दिली नाही? मूर्ख आहेत दोघं जण. हे दोघंही अत्यंत मूर्ख आहेत. यांना राजनीती कळत नाही, युद्धनीती पण कळत नाही. भारतीय लष्कराने आपल्या डीजीएमओंनी जेव्हा कारवाई केली, मुळात कुठलाही देश जेव्हा इतर देशांवर अशी कारवाई करतो तेव्हा ज्या देशाने कारवाई केलेली आहे त्या देशाला दुसऱ्या देशाला हे सांगावं लागतं की आम्ही लष्करी तळं उद्ध्वस्त केलेली आहेत, आम्ही तुमच्या सर्वसामान्य नागरिकांवर हल्ले केलेले नाही, आम्ही तुमच्या सर्वसामान्यांना त्रास दिलेला नाही, त्यांचं नुकसान आम्ही केलेलं नाही, आम्ही केवळ आमचे जे शत्रू आहेत ज्यांनी आमच्यावर हल्ले केलेले आहेत किंवा करणार आहेत त्यांना थुतलंय. आणि ही माहिती देणं अत्यंत गरजेचं होतं, म्हणूनच भारतीय लष्कराने ही माहिती pakistan ला दिली. आता या दोन पप्पूंचं म्हणणं असं आहे की ही माहिती तुम्ही का दिली?
हे करणं गरजेचं असतं, नाहीतर pakistan किती रडारड करत सुटला असता जगभरामध्ये, जी आजही चालूच आहे, आजही चालूच आहे. मात्र आपल्याकडचं दुर्दैव असं आहे मित्रांनो की आपल्याकडचेच हे दलिंदर नेते भारतीय लष्करावर, त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह उभारतात. मुळात ह्यांना महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा व्यवस्थित लढता येत नाहीत आणि या युद्धयुतीच्या गप्पा हे लोक करतात, हसू येतं यांच्यावर. मुळात aaditya thackeray यांना घटनाक्रम तरी माहीत आहे का? पहलगाम घटना कधी घडली, त्यानंतर रणनीती युद्धनीती कशी आखली गेली, त्यानंतर पहिला हल्ला भारताने कोणत्या दहशतवादी तळांवर केला, त्यानंतर पाकिस्तानचे एअरबेस कसे उडवण्यात आले, याची काहीतरी माहिती या माणसाने घेतली आहे का? पाकिस्तानने आपल्याप्रमाणेच आपल्यावर हल्ला करण्यासाठी ड्रोन पाठवले होते. चीन्यांनी दिलेले, तुर्कीनं दिलेले क्षेपणास्त्र आणि ड्रोन बदबद पाडले खाली. अहो आपल्याकडचे पोरं आहेत ना, हातात गुल्ले घेऊन जसं आंबे पाडतात, पेरू पाडतात ना, तशा आपल्या एस फोर हंड्रेडने यांचे क्षेपणास्त्र आणि ड्रोन दणादण खाली पाडले. aaditya thackeray जेव्हा असं म्हणतात की आपल्याकडच्या लोकांचं जे नुकसान झालेलं आहे ते भारतीय लष्कराने का सांगितलं नाही? aaditya thackeray दाखव ना, कोणत्या पाकिस्तानी ड्रोनने किंवा कोणत्या पाकिस्तानी क्षेत्र क्षेत्रापण अस्त्राने आपल्या देशामध्ये नुकसान केले, काहीतरी नुकसान केलेलं आहे का? aaditya thackeray कशाच्या भरोश्यावर बोलतायत? तर rahul gandhi तिकडे बोलला ना, इकडे बोलणं गरजेचं. राहुल गांधींचे प्रवक्ते बोलले ना, यांना बोलणं गरजेचं. संजय राऊतांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केलेले, सुषमा अंधारे काय बोललेले आहेत हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. uddhav thackeray सुद्धा बेशरमपणे म्हणतात की किती इंच पीओके विकत घेतला, आपलं ताब्यात घेतला. अहो पीओके ताब्यात घेण्यासाठी ही कारवाई करण्यात आलेली होती का, याची तरी या लोकांना माहीत आहे का? याची तरी या लोकांना कल्पना आहे का? उचलली जीभ लावली टाळूला. आणि हे ठाकरेंचा वारसा सांगतात. कधी अभ्यास करून बोलायचं नाही, कधी विचार करून बोलायचं नाही, फक्त विरोधा विरोधाला विरोध करायचा, नुसतेच प्रश्न उपस्थित करायचे. खरं तर फक्त प्रश्न उपस्थित करायचे असतील तर त्याला अक्कल अजिबातच लागत नाही, जे वारंवार उबाठागत सिद्ध करत आलेला आहे. मात्र आता यांचा मूर्खपणा आणि यांची पप्पूगिरी ही शिगेला पोहोचलेली आहे आणि तीच यांची पप्पूगिरी तुमच्या समोर सादर करायची होती, उघडी करून दाखवायची होती, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यांचा हा भामटेपणा तुम्ही बघितलेला आहे. यावर जर तुम्हाला काही व्यक्त व्हायचं असेल तर नक्की व्यक्त व्हा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे. जाता जाता पुन्हा एकदा आवाहन, पुन्हा एकदा कळकळीची विनंती, परिवाराचे अनेक सदस्य आपल्याकडे सहकार्याची अपेक्षा करत आहेत, मदतीची अपेक्षा करत आहेत. आपल्याला त्यांना मदत करायची आहे, सहकार्य करायचं आहे, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवावं वाटत आहे, हे नक्की पाठवा. Google Pay number, PhonePe number आणि Bank डिस्क्रिप्शन, बँकेची माहिती आम्ही बँकेचे डिटेल्स घेतलेले आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते नक्की बघा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य निधी पाठवा, मदत निधी पाठवा. हा सगळा निधी आपण आपल्याच स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारासाठी वापरत आहोत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातही घ्या. या उक्तीप्रमाणे आपण काम करत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा आणि परिवाराला बळकटी द्या, एवढीच विनंती. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा बघत राहा तुमचं लाडकं आवडतं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.